शंकर
काय हो?
का नाही
हा वेदू बाळा कुठं चालला? शाळेत चालला? जा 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 शाळेत जा, चांगलं शिक, बापाचं नाव मोठं कर. हा
द्या इकडे त्याला.
ए काय सडून घेत का त्याला माझ्यापासून? एवढ्या दिवसांनी नवरा घरी आलाय, त्याला जरा प्रेमानं बोलावं, पाणी द्यावं, लागली लगेच चरबड बोलायला.
इतक्या दिवसानं काय कुठली मोठी क्रांती करून नाही आला, लोकांकडनं पैसे घेऊन गेलता पळून.
ए काय पण काय बोलते का तू?
काय पण काय? मी काय पण बोलते, बघा माझ्या डोळ्यात आणि मग बोला हेच.
हा गेलतो, देणार होतो वापस, त्यासाठीच गेलतो ना बाहेर कामाला.
त्यासाठी गेलता होय? बघू कुठं आणलेत पैसे, बघू किती आणलेत.
ए शांत बस.
का शांत बसू मी? हा इतके दिवस शांतच बसले होते मी, आणि तुमच्या डोक्यात जरा पण विचार आला नाही का हो पळून जाताना? तुमची बायका पोरं काय करत असतील, कसं होईल त्यांचं? ती लोक आलतीत घरी पैसे मागायला, कसं बसं गोळा करून पैसे दिले त्यांना.
ए सुमे लय शहाणी होऊ नको, मला समजते काय करायचंय ते.
काय समजतं हो तुम्हाला? नुसतं दारू पिऊन पैसे उडवायचे आणि बायका पोरांना त्रास द्यायचं, एवढं समजतंय तुम्हाला?
ए सुमे तुझ्या आईला तुझ्या असलं बोलते होय का? हा तुझ्या बाबानं काय असलं शिकवलं का तुला?
माझ्या बापाबद्दल काय बोलायचं नाही हा? आणि तुमच्या बापाने काय शिकवलं हो? असं लोकांना अडचणी सोडून पळून जायचं. नवरा म्हणजे काय तुम्हाला माहित तरी आहे काय हो? नवरा म्हणजे दुसरा बाप असतो, आपली काळजी करणारा, सगळं सांभाळून घेणारा, आणि त्याच्या विश्वासावर ती मुलगी घरी येत असते. आणि मला रोज विचारतो वेद, पप्पा कुठं आहेत, पप्पा कुठं आहेत. काय सांगायचं मी त्याला?
ए सुमे लय ज्ञान पाजळू नको. का आम्हाला जाती म्हणून का लय शहाणी झाली का तू? घर चालवती म्हणून का डोक्यावर बसती का माझ्या तू?
मग तुम्ही चालवता का घर? नाही सांगा ना, तुमचा बार मधला पगार कुठं जातो? एक बायको आणि एक मुलगा सांभाळू शकत नाही तुम्ही. नामर्द आहात नामर्द, जो जबाबदारी झटकून पळून जातो असा.
सुमे चायला इच्छा पार डोक्याला घोडा लावलाय ना.
ए छोट्या इजा काय खेळत का? येत पटकन. गेल्यान गेल्या नो. हा चाल लवकर हळू, जर जारला काय झालं बिलं तर बघ. चाल पटकन ठेव ठेव आतमध्ये लगा नुसतं कटकाटून खाणार तिथं हे करणार. हा चला सगळं व्यवस्थित ठेवलंय ना? ए गिन्यान गेलेल्या काय राहिलं नाही ना? हा जर काय विचारलं तिथं तर बघा, तिथं जर कोण मला बोललं हा आजा बा तिसरलं नाही ना काय? हा आणि काय रे? हे छोट्या येऊ नको बोललो होतो ना तुला. बरे लापाटामध्ये आला होय इथं. हा काय हा तिथं जेवढं वाढल तेवढंच खायचं, वरनं पीस द्या पीस द्या म्हणला ना डोक्यातच दगड घालेल तिथं काय. आणि ह्या बघ आबा तुला घे म्हणले ती म्हणून घ्यायला लागलोय, पण तिथलं व्यवस्थित करायचं काय.
हो ग बसा, तुम्ही काय मला सांगताय? मी का आज जत्रेला जात नाही, पहिल्यापासून जातोय, आमचा धंदा जायतो. हिजा चल रे, आपण गाडीत बसूया.
आबा बायकाचा पहिला फेरा लवकर पाठवलाय पुढं, पण त्याच्या मारे संत्या कुठं आहे?
ए पेंटर, संत्या कधीच पोचला. संत्या का आज जत्रा करतय वे? चला तुम्ही जावरा लवकर जायचं आहे.
तू बाकीचे काही चौकशा करू नकोस. सांगितलेलं सामान तेवढं व्यवस्थित ठेवलंयस ना?
टेन्शन घ्यायचं नाही, एक ना एक वस्तू आत ठेवलेली आहे, बिनधास्त तुम्ही पुढे जावा.
बरं ठीक आहे. ए या गाडीवर आणि सोमा, जनावरांचं तेवढं चारा पाणी व्यवस्थित कर.
अरे सुमे तू येत नाही का?
ओ काका, मी खात नाही ना.
हे त्याच्या आईला न खाणाऱ्या देवालाच विचारलं मी, सगळा मूड ऑफ. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. कसा आहे पट्टे आवाज आपला?
ए, लय भारी. आनंद शिंदे मिलिंद शिंदे आवाजात आवाज मिसळतोय बा तुमचा. पुण्यात काय क्लास लावलाय का आवाजाचा?
नाही, एवढा भारी आवाज आहे माझा.
ए, लय भारी आवाज आहे.
आता दुसरं गाणं.
हा.
ए पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, ए पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
ए, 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 पेंटर, हो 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 हो.
काय काय झालं?
अहो तुम्ही पिचक लावता म्हणून तुमची बायको देवाला नवस बोलली होती, ती जत्रा कराय आपण चाललोया.
हा.
समजा निवड नारळ व्यवस्थित घेतलाय का?
ए बाबा, आबा असलं ना कसलं टेन्शन घ्यायचं नाही, एकदम करेक्ट कार्यक्रम करतात.
आबा आबा आहे ते व्यवस्थित, पण तुम्हाला निवदाई पिशवी आपण घ्यायला सांगितली होती, घेतली का तुम्ही निवदाई पिशवी?
हा.
नाही डबल तुम्ही परत पिचक चला.
हे बाबा असलं काय बोलू नको. गाडी पळव.
थांबा थांबा, चालू तर करू द्या.
अरे पळव लवकर, असली भंगार गाडी आणली वय, तुला काय करायचं पळव.
काय झालं? झालं का नाही?
ऐकता का ड्रायव्हर आहे का कोण आहे? थांब सर जा का. आबा एक मिनिट खाली या की, या तर खाली.
काय रे?
ते काय सकाळी आपण निवदाची पिशवी घेतली होती का नाही, ती तुम्ही घेतली का? अहो असं तोंडाकडे काय बघताय, घेतली का फक्त विचारतोय.
नाही तू पुण्यात ना आलायस कशा?
जत्राला कशाला?
मग निवत करून दिलं, ते पिशवीत भरून दिलं आणि पिशवी तेवढं गाडीत ठेव म्हटलं होतं, ठेवली नाही का गाडीत पिशवी?
हा यो मी नाही ठेवली, तुम्ही पण नाही.
तू पुण्यात जत्रा करायला आलायस का इथं मला पिडायला आलायस? जा तू घरी.
नका हो आबा तसं करू, पाया पडतो तुमच्या, काय सुद्धा टेन्शन घेऊ नका. तुम्ही मंदिरात पोचेपर्यंत निवदाची पिशवी घेऊन मी हजर तिथं शून्य मिनिटात जातो, शून्य मिनिटात गाडीवर भर दिशी येतो. आपलं स्पीड असं आहे ना गाडीचं, ब्रश मारल्यावर गाडी अशी सन दिशी पळतो. पाया पडतो तुमच्या, फक्त एक काम करा, ही पार्सल तेवढं तुमच्या गाडीत घ्या. मोकार ओझ आहे हो गाडीवर, गाडी पळणार नाही. एखादं बारकं पोरगं द्या माझ्याबरोबर, शून्य मिनिटात जातो शून्य मिनिटात येतो. ओके?
ए जा ह्याच्या बरोबर, पण लवकर येशील का?
ए चल माझ्याबरोबर, हा लगेच तुम्ही जाऊ चला आलो. हा हा बसा स्वभाव कसा आहे माहीत आहे तुला? हा हे ज्यायला ह्या गेल्यान गेल्याची गाडी की कुठं आहे काय ज्या. ए इकडे रे मोर, गाडी येते तुला?
मला काय बोलताय यार?
हा या बाबा मी होता.
काय रे, तुम्हाला येत नाही? ऐ,
आपण किती दिवसांनी असं भेटतोय ना?
होय सुमे.
नाहीतर काय, ते कॉलेजला जाताना रोज तोंडाला बांधून जावा, घरी या आणि मेसेजवर बोलत बसा. आणि आईचं पण सारखं लक्ष असतं माझ्यावर.
सुमे, आता ना असंही लय दिवस चालणार नाही. थोडे दिवस थांब, आपले चांगले दिवस येते की नाही बघ.
तुझ्यासोबत सगळेच दिवस चांगले असतात माझे.
पण सुमे, तू असं कशावर म्हणतेस ग? आपलं लग्न झालं आणि समजा बरं का मी लय दारू प्यायला लागलो आणि तुला दररोज मार लागलो, तू काय करणार?
तू मला मारणार, त्यासाठी दम लागतो साहेब. असंच कोणाचं पण काम नाही ते. आणि तू मला मार की, मग मी सांगते
काय करणार तू?
काय करणार.
हा अगं सुमे,
तू काय विचारतोय असं? हर
हाय ना असं
असलं काय बी फलताडायचं येत नाही मला काय. तू थांब इथंच, मी लगेच आलो.
लगेच. हा शंकरची गाडी म्हणजे दोघं आता ते काय
सुमे,
शंकर, अरे आता कोण आलं?
थांब सुमे.
सुमे, ए सुमे,
अगं सुमे, अगं ह्यो तर आवाज पेंटरच आहे की.
काका, त्यांना आधीच माझ्यावर डाऊट आहे आणि आता त्यांना समजलं तर आता काय करायचं शंकर?
काय करायचं?
इथं नाही नाही इथं नसतील, इथं इथं असतील. सुमित दे, सुमित दे दाद्या. अरे मी आहे, मी छोट्या.
अरे छोट्या,
हे यार दाद्या, तुला याड लागलंय का? अरे इथं आत काय करतोय? अरे ती पेंटर बाहेर आलंय तिकडं.
पेंटर बाहेर आले. अरे छोट्या, अरे माझी गाडी बाहेरच आहे. अरे काहीतरी कर की.
बरं बरं तू लवकर लप, मी गाडी करतो काय तर काय तर केलं ते.
शंकर तू चल लवकर इथून. तू एक काम कर, इथं लप कुठं तर, तोपर्यंत मी आलेच.
कुठे लपू?
आयदा ह्या फोनने एक पिडले. बोल की का. हा तूच राहिली होती बोलायचं मला आता. हा आता तुझ्या काय गेले ना तर माती पडली होती का? हा तुला घेता येत नव्हतं का निवेदन? ती सगळं मीच बघायचं का? पैशा पाण्याचं मी ही ती. हा कंबराट मोडलंय म्हणून मग आता तू बी मोड. हा काय अगं बिना केली ती सगळी माहीत आहे का? हा हा बर बर चालतंय चालतंय, ठेवू का आता? फोन करू नको परत ना, गाडीवर आहे मी.
सुमे, ए सुमे, अरे काही माझा काय मरण घेते की आता जीव घ्यायला होती माझा त्याचा. आबा वरडायला लागले ते तर. सुमे, निवदाची पिशवी घ्यायची. सुमे,
तुम्ही
काय तुला डोक्याचा भाग आहे का नाही? काय करतो ती गाठ?
झोपले होते.
झोपले होते
होय. तुम्ही इथं कसं काय?
इथं कसं काय? निवदाची पिशवी न्यायला आलोय.
निवदाची पिशवी विसरला वय? हे काय मी इथंच भरून ठेवलंय ना समजा.
हा द्यायचं कोण मग?
हे धरा आणि जावा आता.
बरं चल येऊ का? सुमे, आवाज कसला आला का?
ते उंदरं झालेत ना घरात, खूप उंदरं झालेत.
हा उंदर आबाला सांगितलं किती वेळा. आणि काय ग दिवसा डवळ्या एवढे वेळ झोपत असते हा? कसा ना कसा माझा गेला पाक.
आबा बोलवत असतील तुम्हाला, जावा.
येऊ का? अरे त्या पूर्वीला का दारू उघडला लवकर. अरे मागा
घेतली ना पिशवी? आता होत्या का तुम्हाला चालू?
न व्हायला काय झालं, आता प्रॅक्टिस झाली. ए गिन्यान गेलेल्या बस लवकर.
हा बसतोय की.
हा एक तर उशीर झालाय आधीच.
हा आहो चला की चला की आबा ओरडते. आहो चला लवकर, आहो चला.
हा हा हो अरे हो.
आहो आहो की. अहो काय बघताय, चला लवकर, आबा ओरडायला गेली की.
शंकर ये बाहेर, गेले ते. आणि तुला पण लगेच यायचं होतं होय?
सुमे, मला काय माहिती ती पेंटर माघारी येणार आहे ती.
छोटा होता म्हणून वाचलो.
होय का
होय काय होय, समजलं असतं तर काय झालं असतं माहिती आहे ना तुला?
सुमे, काय झालं असतं ग?
ते तुलाच माहित आता.
अगं सुमे, मला कायच माहिती नाही, तू सांग की आता, सांग की.
हो आबा, अहो तुम्ही आलाय पाणी भरायला, पोरं ठोर नाही तुम्ही पाणी भरायला.
काय पोरठोर मला सांगतोयस? अरे आमचे नाही ती शान म्हणून तुला जोडून दिला, तू पण असाच. मी पाण्याचं जार सांगायला सांगितलं होतं का नाही? सांगितलं का?
त्यानं जार सांगितलं नाही का?
हा मला जी तर ती पण
आबा ती राहू द्या जारचं, टाकीचं पाणी चांगलं आहे, लोक पितील ती काय अडचण आहे. बरं तुम्ही जावा तिकडं. अहो तुमचं काय गडी शान आहे वी, एका एका माणसाला बाजूला घेतोय आणि हो म्हणून टाळ्या देतोय, माणसाला हात ना हात सुजवल्यागत करायला लागले. अहो काय सांगताय आबा, पुण्यातली ही बिल्डिंग रंगवली, ती पूल रंगवला, अहो संडाचं सुद्धा रंगवलेलं सांगतोय. तेवढंच काय, आणि किती मोठवाड बोलतोय तुम्हाला काय सांगू. म्हणतो अमेरिकेतला व्हाईट हाऊस रंगवला.
काय
अहो ही पुण्या बाहेर कधी गेलाय का?
अय इथं हो राहणार बसलाय, चल मागे इकडे. आबा पटदिशी तुम्ही जावा बरं पहिलं. तिथं सगळी माणसं खोळंबले, ती विचारते, ती प्रत्येकजण मला विचारते आबा कुठं आहे, आबा कुठं आहे. तोंड दुखायला लागलं सांगून पाठवतोच म्हणजे तुमच्याकडे. जा बा, बाकीचं कामाचं बघतो मी.
मग ते जार तेवढा एक
हा बघ तुम्ही.
अहो जारचं का टेन्शन घेताय तुम्ही? माझ्यावर जबाबदारी टाकली ना, नो टेन्शन, जावा तुम्ही. अरे ना द्या, काय का म्हणताय मारत होत त्यांच्याशी?
हा
आबांना काय काय गुण होत आता
माऊली रामकृष्ण हरी.
का?
अहो पेंटर, तुम्हीच एका एका माणसाला गावातल्या बाजूला घेताय आणि तुम्हीच गप्पा मारत बसताय आणि मला म्हणताय वी इथं काय गप्पा मारत उभा राहिलाय म्हणून. काय बोलायला लागलाय राव?
पेंटर आले बरं का?
शंकर्या, ए थांब तिथंच, आलो मी, थांब. ही जार घेऊन जाऊ पाठदिशी. एक तर काम करा सकाळपासून, जेव्हा येणार मिळणार नाही सांगतो. हा
ए बाबा काय बोलायला लागलाय पेंटरा? अरे सकाळ धरणं सगळं बोकाड चिरू लागलो, सगळं करू लागलो, लगा जुना दोस्त म्हणून हे माझ्यावर चांगलाच असा नांगर धरायला लागलाय की अवघड जायला लागा ही. हा
काय रे शंकर,
हं.
सकाळी गाडी जोडून दिली, त्याच्याबरोबर ड्रायव्हर बी दिला आणि म्हणला तू काही जमणार नाही म्हणला मला यायला, इथं लय काम आहे ती. आणि कसं काय आला रे?
अहो ते पेंटर काय झालं, सकाळी जरा मला बदलीच काम होतं, मग ते तिकडे गेलतो.
काय बरं, हां हां,
अहो मग माघारी लवकर आलो, मग म्हणलं जेवा जावं आता.
जेवायला जावं असं का? हां हां आ, बरं, पैशाचं काय झालं त्या?
गाडी भाड्याचं?
हां
अहो ती भाऊ संग बोलला ना तुम्ही?
लका त्या संग बोललो, ती म्हणला शंकर संग बोला. लयच लका तुझं वजन आहे त्याच्यापाशी. हा
हो आता आपण विश्वासानं काम तसं करतो ना.
हाय, विश्वासानं काम करतो तू, पण मला काय म्हणायचंय, सकाळी मी घरी गेलतो तर आमच्या दारात तुझी गाडी दिसली, कसं काय रे?
ही गाडी?
हो.
हो पेंटर, अहो मी तर बदलीला गेलतो. हा सुरजा नाही ना, ही गाडी नेलती बघा.
अच्छा, सुरजा आलता काय?
हा पेंटर, अहो माणसं जेव्हा बसायला लागली, जाऊ का मी?
हां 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 हो हो, जा जा. हां, शंभर टक्के काहीतरी गडबड आहे. आता ना ह्या पेंटरची डोकीलिटी आबाच्या मागं लागून सुमीच्या लग्नाचा बार द्या म्हणतो उडवून लवकरच.